आता मीनरास, मीनरास नमस्कार, रामकृष्ण हरी. मीनरास, आपण इंग्रजी महिन्यांप्रमाणे राशी भविष्य घेणार नाही हे तुम्ही लक्षात घ्या. आपण राशी भविष्य घेणार आहोत मराठी महिन्यांप्रमाणे. तर मराठी महिना आपला सुरू होतो आहे एकवीस सप्टेंबरला तर एकवीस ऑक्टोबरपर्यंत. इंग्रजी कॅलेंडरवर राशी भविष्य सांगणारे तुम्हाला खूप भेटतील. आपण मराठी महिन्यांवर बोलूया. ओके. मीनरास, मी आता तुमच्याविषयी बोलते, लक्षात घ्या. तर तुमचं पूर्वार्धात आहे ना मंगळ भ्रमणाने उच्च रक्तदाब राहील तुम्हाला. तर जरा घाम येणं, बी पी वाढणं, कोणी काही बोललं तर त्रास करून घेणं हे होऊ देऊ नये. कोणाला आपणच जरा जास्तीचं बोलू नये, म्हणजे समोरचं बोलणार नाही, कारण तुमची गुरु महाराजांची रास आहे. तुम्हाला अपमान सहन होत नाही. मग जर कोणी अपमान केला तर तुम्हाला खूप चिडचिड होते, तुम्हाला भांडता पण येत नाही. मग भांडताना तुम्हालाच खूप त्रास होतो, तुमचं कापरं होतं, तुमची चिडचिड होते, मग रक उच्च रक्तदाब होतो तुमचा. एक तर बी पी लो होईल, नाही तर खूप वाढेल. तर स्वतःची काळजी स्वतःच घ्यायला काही हरकत नाही. विशिष्ट उष्णताजन्य विकार सतावतील, म्हणजे होऊ शकतं भगंदर, मूळव्याध, स्त्रियांना लघवीच्या जागेला जळजळ होऊ शकते, सफेद पाणी अंगावर जाऊ शकतं, पिरियड्स लवकर येऊ शकतो. गर्भवती स्त्रियांनी जपा जरा, स्पॉटिंग होऊ शकतं. माणसांनी जरा तिखट खाणं, मसालेदार खाणं जपा, तोंड येऊ शकतं अंगात आणि जिभेला छाले पडू शकतं. गोवर निघण्याची दाट शक्यता तुम्हाला होऊ शकते, हे लक्षात घ्या. अजून शुक्रभ्रमणाची उत्तम साथ राहणार आहे. पैसा अडका उत्तरदात तुमच्याकडे भरपूर राहणार आहे, तेवढी बुद्धी आहे तुमच्याकडे पैसा कसा सांभाळायचा, कारण गुरुची रास आहे, आहे की नाही. व्यावसायिक भागीदाराचे प्रश्न सुटतील. खूप दिवसापासून तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, पण भांडवल कमी पडतं, त्याच्यासाठी तुम्ही पार्टनर बघत होते. आता तुम्हाला पार्टनर पण मिळणार आहे, तो चांगला पण मिळणार आहे. तरी पण एकदा त्याची पत्रिका चांगल्या ॲस्ट्रॉलॉजरकडून चेक करून घ्या. माझ्याकडूनही घेऊ शकता. माझा नंबर ऐंशी पंचावन्न त्रेसष्ट सत्तावीस चौतीस. पार्टनर जर थोडाफार इकडं तिकडं असेल तर आपण पर्सेंटेज थोडे एकमेकाच्या नावाने इकडं तिकडं हलवून घेतो, हे तुम्ही लक्षात घ्या. अजून एक गोष्ट, मीन राशीवाले अविवाहित असतील तर लग्न जुळण्याचे योग आहे. काही परीक्षा द्यायच्या असतील तर ते ठरवा, इंटरव्ह्यू द्यायचा असेल तर ते द्या. भाग्योदयाचा काळ खूप छान आहे. जरा अमावस्येजवळ मित्राशी भांडणं चाळा टाळा. तुमचं जर प्रेम प्रकरण चालू असेल तर लव्ह मॅरेज होण्याची दाट शक्यता, घरचे मान्यता देण्याची दाट शक्यता, तुम्ही दोघं एकमेकाबरोबर कायमचे राहू शकता हा डिसिजन घेण्याची शक्यता, लव्ह मॅरेज सक्सेस होण्याची शक्यता. राधाकृष्णाचं पूजन करा. जर काही अडचण येत असेल तर त्यांना सांगा तुमचं नाही प्रेम जुळलं, आमचं तरी जुळू द्या. तर आपल्याला रघु विठोबा रुक्माई आहेच आशीर्वाद द्यायला. रामकृष्ण हरी महाराष्ट्र.
काहीतरी आपण बकणार नाही आहे, त्याच्यामुळे एक लिमिटेड बोलणं आपलं राहणार आहे. मग त्याच्यामुळं बाबांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स टाका रे. लई मेहनत घ्यावी लागते, दिवसभर ऑफिस चालवा, मुलीचं बघा, नवऱ्याचे सगळे कामं आहे, डब्बा वगैरे करा बबड्यांनो. रामकृष्ण हरी. येणाऱ्या जाणाऱ्यांचं स्वागत करा बच्चांनो. वारकरी संप्रदाय आपला, कोणाचा अपमान करता येत नाही. आलेला प्रत्येकजण आपल्यासाठी नारायण रुक्माई आहे, लक्ष्मी आहे. लक्षात नाही येत का तुमच्या? सबस्क्राईब करा रे, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी महाराष्ट्र.